Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या सुईधागा कानातल्यांची नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल डिझाईनचे सोन्याचे सुईधागा कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. या कानातल्यांची खासियत म्हणजे टॉपसारखे नसून या कानातल्यांना लटकनसारखे पॅटर्न असते, ज्यामुळे चेहऱ्याला चांगला लुक येतो, चेहरा उठून दिसतो. सुईधागा कानातले साडी, ड्रेस, सूट अगदी कशावरही शोभून दिसतात. या कानातल्यांमध्ये एकापेक्षा एक सुंदर प्रकार तुम्हाला पाहायला मिळतात. 2 ते 3 ग्रॅम सोन्यात तुम्ही असे कानातले बनवून घेऊ शकता. गोलाकार किंवा त्रिकोणी पॅटर्न तुम्हाला यामध्ये निवडता येईल. खालचा भाग जास्त लांब नको असेल तर तुम्ही असं डिझाईन निवडू शकता. सध्या सोन्यात स्टोन लावून वापरण्याची फॅशन बरीच दिसून येते. तुम्ही गोल्ड आणि स्टोनच्या कॉम्बिनेशन डिझाईन केलेले असे कानातलेही घालू शकता. जर तुम्हाला जास्त लांब कानातले आवडत नसतील तर तुम्ही यात हार्ट शेप डिझाईन ट्राय करू शकता, लीफ डिझाईन ट्राय करू शकता. लाँग पॅटर्नमध्येही 3 लेअर, 2 लेअर असे छान छान प्रकार यामध्ये पाहायला मिळतात. अतिशय सुंदर, आकर्षक आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशाच मी इयरिंग डिझाईन शेअर केल्या आहेत. यातील तुम्हाला एखादी जरी डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. असे सुईधागा कानातले घातल्यावर तुम्ही मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसता. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेण्याचा विचार करत असाल तर अशा एका डिझाईनची सुईधागा पॅटर्नमध्ये तुम्ही इयरिंग्स बनवून घ्या, खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.